औद्योगिक वसाहतीमधील कंपन्यांमध्ये आपत्कालीन परिस्थिती उद्भवल्यास कंपनीचे व्यवस्थापन सतर्क आहे की नाही याची चाचपणी करण्यासाठी Directorate Industrial Safety and Health विभाग आणि NDRFच्या संयुक्त विद्यमाने रंगीत तालीम दीपक फर्टिलायझर्स कंपनीच्या आवारात घेण्यात आली. येथील दीपक फर्टिलायझर्स कंपनीमध्ये अमोनिया वायू गळती झाल्याची सूचना दुपारी 12:15 वाजता संबंधित प्रशासनाला देण्यात आली. वायुगळती आटोक्यात येणार नाही असे लक्षात येताच कंपनीतील सर्व कामगारांना गोळा होण्याच्या ठिकाणी घेऊन यावे अशी सूचना सरकारी यंत्रणांना देण्यात आली.
अमोनिया लीक हो गया है. हवा का रुख देखते हुए अपना अपना असेंबली पॉइंट के तरफ चले जाओ.
आजूबाजूच्या गावातील सरपंचांना याबद्दल माहिती देण्यात आली. या दरम्यान काही कामगार मृत झाल्याचे दाखवण्यात आले. मृतांवर पुढे काय कार्यवाही करण्यात येईल तेही दाखवण्यात आले. सरकारी यंत्रणा आणि आजूबाजूच्या कंपन्यांमधून लागणारे सहकार्य या गोष्टींची उपलब्धता करण्यात आली. हा सगळा घटनाक्रम व्यवस्थितरित्या हाताळण्यात आला. या दरम्यान बचाव कार्यात काही त्रुटी आढळल्या तर त्यावर आमचे व्यवस्थापन काम करेल अशी ग्वाही कंपनी प्रशासनाकडून देण्यात आली. रायगड जिल्हाधिकारी कार्यालयांतर्गत हा कार्यक्रम पार पडला. त्यामुळे अग्निशमन दल, महसूल प्रशासन, पोलीस प्रशासन, जिल्हा प्रशासन आणि NDRF यांना घटनास्थळी पाचारण करण्यात आले होते. सर्व यंत्रणांकडून या घटनेवर नियंत्रण मिळवण्यासाठी योग्य ती कार्यवाही करण्यात आली. दरम्यानच्या काळात याबाबत आवश्यक उपाययोजना करण्यात येत होत्या. दुपारी 1:15 वाजता सुटका मोहीम पूर्ण झाली. या रंगीत तालीमसाठी जवळपास 1 तास लागला. या प्रसंगी डिशचे सहसंचालक विक्रम काटमवार, केशव केंद्रे, MPCB उपप्रादेशिक अधिकारी डॉक्टर भालेराव, तळोजा MIDC उपअभियंता अविनाश गदाडे, NDRFचे डेप्युटी कमांडंट प्रवीण कुमार, दीपक फर्टिलायझर्सचे unit Dinesh Pratap Singh, EHS head Subramanyam Neti, Pradeep Tandel, Avinash Nanavare, Prakash Sawant, Anil Kadam, Jayashree Katkar, Arun Shirke आदी उपस्थित होते. सम्राट मराठी लाईव्हसाठी ब्युरो रिपोर्ट, पनवेल.